नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सिरीजच्या डे फाईव्हमध्ये. आजचा आपला विषय आहे महाराष्ट्रातील मृदा आणि पिके. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील मृदेचे प्रकार, सॉइल टाइप्स, तिथे येणारी पिके आणि महत्त्वाचे कृषी संशोधन केंद्रे पाहणार आहोत. आणि हो, हे सर्व लक्षात ठेवण्यासाठी आपण काही खास ट्रिक्ससुद्धा पाहणार आहोत. हा टॉपिक एम पी एस सी भूगोलासाठी खूप महत्त्वाचा आहे. सर्वात आधी आपण महाराष्ट्रात सर्वाधिक आढळणाऱ्या मृदेबद्दल बोलूया. ती म्हणजे काळी मृदा किंवा जिला आपण रेगूर मृदा असेही म्हणतो. विस्तार. ही मृदा महाराष्ट्राच्या सर्वाधिक भागात म्हणजेच प्रामुख्याने दख्खनच्या पठारावर आढळते. निर्मिती. याची निर्मिती ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर आलेल्या बेसाल्ट खडकाचे विदारण होऊन झाली आहे. रंग. या मृदेला काळा रंग कशामुळे येतो? हा प्रश्न खूपदा विचारला जातो. तर त्याचे उत्तर आहे टिटानिफेरस मॅग्नेटाईट. या घटकामुळे तिला गडद काळा रंग प्राप्त होतो. वैशिष्ट्य. या मृदेची पाणी धरून ठेवण्याची क्षमता म्हणजेच मॉइश्चर रिटेन्शन खूप जास्त असते. पण जर पाणी जास्त झाले तर ती चिकट होते आणि तिथे दलदल निर्माण होते. पिके. ही मृदा कापसासाठी सर्वोत्तम आहे, म्हणून तिला ब्लॅक कॉटन सॉइल म्हणतात. याशिवाय ऊस आणि ज्वारीसाठी सुद्धा ही मृदा खूप चांगली आहे. आता वळूया दुसऱ्या प्रकाराकडे, जांभी मृदा, Laterite Soil. विस्तार. ही मृदा प्रामुख्याने कोकणात म्हणजेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या पश्चिम भागात आढळते. निर्मिती. जिथे खूप जास्त पाऊस पडतो तिथे खडकाचे अपक्षालन होते. म्हणजे काय, तर पावसामुळे खडकातील सिलिका वाहून जाते आणि फक्त लोह खाली राहते. या प्रक्रियेतून ही मृदा तयार होते. रंग. यामध्ये लोह म्हणजे आयर्न आणि ॲल्युमिनियमचे प्रमाण जास्त असल्याने याचा रंग लाल किंवा जांभा म्हणजे रस्टी रेड असतो. पिके. ही मृदा फळबागांसाठी उत्तम मानली जाते. कोकणातील काजू, आंबा आणि फणस ही पिके याच जमिनीत येतात. आता मृदेचे इतर दोन महत्त्वाचे प्रकार पाहूया. ए. तांबडी तपकिरी मृदा, रेड सॉइल. ही कुठे आढळते? तर पूर्व विदर्भात म्हणजेच भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागात. याचा रंग तांबडा का असतो? कारण यात लोह पेरॉक्साईडचे प्रमाण जास्त असते. येथे पावसाचे प्रमाण जास्त असल्याने या मृदेत मुख्य पीक भात हे घेतले जाते. बी. गाळाची मृदा, ॲल्युव्हियल सॉइल. ही मृदा नद्यांच्या खोऱ्यात आढळते. उदाहरणार्थ गोदावरी, कृष्णा, तापी आणि भीमा नद्यांच्या काठावर. ही महाराष्ट्रातील सर्वात सुपीक मृदा आहे. त्यामुळे इथे ऊस, गहू आणि भाजीपाला यांचे उत्पादन खूप चांगले येते. महाराष्ट्रातील प्रमुख पिकांची थोडक्यात माहिती घेऊया. ज्वारी हे महाराष्ट्राचे मुख्य अन्नधान्य आहे. ज्वारी उत्पादनात सोलापूर जिल्हा सर्वात पुढे आहे, म्हणूनच सोलापूरला ज्वारीचे कोठार म्हणतात.
कापूस, याला आपण पांढरे सोने म्हणतो. याचे उत्पादन विदर्भ आणि खानदेशात जास्त होते. यवतमाळ जिल्ह्याला पांढऱ्या सोन्याचा जिल्हा म्हणतात, तर जळगावसुद्धा कापसासाठी प्रसिद्ध आहे. ऊस, पश्चिम महाराष्ट्र, विशेषतः अहमदनगर आणि कोल्हापूर हे जिल्हे ऊस उत्पादनात अग्रेसर आहेत. भात, जिथे जास्त पाऊस आहे, म्हणजे कोकण आणि पूर्व विदर्भ, तिथे भाताची शेती केली जाते. परीक्षेला जोड्या लावासाठी हे संशोधन केंद्रे पाठच पाहिजेत. नीट ऐका. भात संशोधन केंद्र आहे कर्जत, जिल्हा रायगड. गहू संशोधन केंद्र आहे निफाड, जिल्हा नाशिक. ऊस मुख्य संशोधन केंद्र आहे पाडेगाव, जिल्हा सातारा. हळद संशोधन केंद्र आहे डिग्रज, जिल्हा सांगली. काजू संशोधन केंद्र आहे वेंगुर्ले, जिल्हा सिंधुदुर्ग. आता हे संशोधन केंद्रे आणि पिके लक्षात ठेवण्यासाठी ट्रिक्स बघा. कापूस, काळी मृदा. ट्रिक: काळ्या कपड्यात कापूस, ब्लॅक सॉइल कॉटन. जांभी मृदा, काजू, आंबा. ट्रिक: कोकणात जांभ्या दगडावर बसून काजू आणि आंबा खाल्ला. हळद, डिग्रज, सांगली. ट्रिक: सांगलीच्या राजाची हळद पिवळी किंवा डीजेवर हळद लागली. ऊस, पाडेगाव. ट्रिक: ऊसाचे पाढे पाठ करा. ऊस, पाडेगाव. ही ट्रिक कधीच विसरणार नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा सारांश असा आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक मृदा रेगूर काळी मृदा आहे. कोकणात जांभी मृदा आढळते आणि विदर्भात तांबडी मृदा आढळते. महाराष्ट्राचे मुख्य पीक ज्वारी आहे. आपल्या पुढील व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील नद्या, रिव्हर्स ऑफ महाराष्ट्र हा टॉपिक नकाशासहित पाहणार आहोत. हा व्हिडिओ आणि ट्रिक्स आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.